भारताकडून पाकिस्तानसाठी हवाई क्षेत्र बंद. तेवीस मे पर्यंत पाकिस्तानी विमान उड्डाण करू शकणार नाही. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधला तणाव वाढला. भारत सरकारकडून पाकिस्तानी नागरिकांना दिलासा. पुढील आदेशापर्यंत पाकिस्तानी नागरिक अटारी बॉर्डरवरून पाकिस्तानात जाऊ शकतात. पाकिस्तानला लेबनॉनप्रमाणे पेजर हल्ल्याची भीती. भारत डिजिटल हल्ला करू शकतो. दिवसातून एकदा मोबाईल फोन बंद करा. पाकिस्तानी विश्लेषक जावेद चौधरी यांचा पाक नागरिकांना आवाहन. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ आणि एस जयशंकर यांची फोनवर चर्चा. दहशतवादी कारवाई विरोधात अमेरिका भारतासोबत, रुबिओ यांचे आश्वासन. पहलगाम हल्ल्याचे सत्य समोर आणण्यासाठी पाकिस्तानने तपासामध्ये सहकार्य करण्याची गरज. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ आणि पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्यामध्ये चर्चा झाल्याची माहिती. मुंबईतील जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेला पंतप्रधान मोदी उपस्थित. वेव्हजमध्ये अवॉर्ड सुद्धा सुरू करण्यात येणार, पंतप्रधान मोदी यांची माहिती. शंभर दिवसांच्या कामगिरीचा निकाल मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला. राज्यातील अठ्ठेचाळीस विभागांपैकी बारा भागांची कामगिरी शंभर टक्के तर चार विभागांची कामगिरी चाळीस टक्क्यांपेक्षा खाली. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या तुलनेत भाजपचे मंत्री आणि त्यांच्या खात्याची कामगिरी सरस. मुंबईतील हुतात्मा चौकात राज ठाकरे आणि खासदार सुप्रिया सुळे यांची भेट. दोघांमध्ये काही वेळ संवाद. राज ठाकरे आणि सुप्रिया सुळेंकडून मुंबईतील हुतात्मा चौकामध्ये अभिवादन. केदारनाथ धामचे दरवाजे उद्यापासून उघडतील. अक्षय तृतीयेपासून चारधाम यात्रा सुरू. मंदिराला आकर्षक फुलांची सजावट. सजावटीसाठी एकशे आठ क्विंटल फुलांचा वापर.